आज आपण बोलणार आहोत स्वप्नांबद्दल. स्वप्नाचे नाते असते का हो वयाशी? अमुक वय झालं की स्वप्न पाहायची नाहीत वगैरे असं काही नसतं ना? की असतं? आपल्या मनामध्ये असे कधी कधी विचार येतात की आता काय बरं आपण स्वप्न पाहायची, लहानपणी पाहिलेली स्वप्नच खरी नाही झाली, आता काय स्वप्न बघायची, आता मुलांची वय आहेत स्वप्न बघायची नाही. तसे स्वतःला ओढू नका. जरासं आजूबाजूला बघा, खरोखर कितीतरी वयस्कर लोक, ज्येष्ठ लोक. मला आठवतंय आमच्या एक मॅडम होत्या, रिटायर झाल्यानंतर त्यांनी जोगव्याचा इतका सुंदर नाच केला होता ज्येष्ठ नागरिकांच्या कार्यक्रमात की त्यांचं ते जे रूप होतं ते पाहून मी थक्क झाले. ज्यांच्याबरोबर मी इतकी वर्ष काम केलं आणि त्यांनी रिटायर झाल्यानंतर एकदम डायरेक्ट, म्हणजे त्या सिनियर सोशल वर्कर होत्या, गव्हर्मेंटमधनं रिटायर होऊन प्रायव्हेट कंपनीत आलेल्या होत्या आणि तरी उत्साह बघा किती उत्साह. आणि हा उत्साह कशामुळे येतो तर आपल्या पुढ्यात काहीतरी ध्येय असेल, आपल्याला स्वप्न असतील. आपल्या अब्दुल कलाम कसे म्हणायचे, स्वप्न ती नाही जी तुम्ही झोपताना पाहता, स्वप्न ती जी तुम्हाला झोपून देत नाहीत. आणि अशीच स्वप्न आपण स्वतःबद्दल बाळगायची असतात. त्याला वय हे कधीच बंधन नसतं. वयाचं बंधन कशासाठीही उपयोगी नाही, कारण ते सर्व आपल्या मानण्यावर आहे. आपणही तेवढे यंग वाटायला लागतो आणि आपण परत एकदा स्वप्न पाहायला लागतो. आणि स्वप्न ही पाहावीत आणि ती खरी करण्यासाठी रोज आपण काय करतो हे पडताळून पाहावं. असं पोरखेळ वाटत असेल, परंतु हेच आपल्या गोष्टी शक्य करून देतं. म्हणजे आपण जेव्हा 4 कांद्याच्या ऐवजी 2 कांदे वापरतो, 1 चमचा तेलाच्या ऐवजी अर्धा चमचा वापरतो, त्यावेळेला आपण काय करत असतो, आपण बचत करत असतो. आणि ती बचत कशासाठी? आपली स्वप्न खरी करण्यासाठी. कारण आपण दुसरीकडनं कुठूनही पैसे आणणार नसतो. आपल्या स्वतःच्या पैशांवर जितका आपल्याला हक्क वाटतो ना, तितका नाही हो आपल्याला दुसऱ्यांकडे मागतायत. आणि का मागावं? आपली स्वप्न आहेत, आपल्या कुटुंबाची स्वप्न आहेत, ती आपण एकत्र मिळूनच आपल्या हिमतीवरती आपण पुरी करू शकतो. आपल्या आईसारखी कदाचित आपली टेंडन्सी नसेल डब्यात, कपड्यात कुठेतरी पैसे ठेवायचे, कारण हल्ली कॅश ट्रान्झॅक्शनच कमी झाली आहेत. परंतु आपण ज्या प्रकारे बचत करतो, जे खर्च नाही करत आणि बचत राहतात आणि ते आपण गुंतवून ठेवतो, त्या ह्याची सगळी स्वप्न पूर्ण करण्याचा टप्पा कदाचित 55 वयाच्या पुढेच असतो. त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे वयाचं आणि स्वप्नाचं तसं काही नातं म्हणजे अडचणीचं नाही आहे. असलं तर उलटं आपल्या अनुभवातनं आपण आपली स्वप्न इतरांनासुद्धा देऊ शकतो. अहो, तो मोठा वारसा आहे स्वप्नांचा वारसा. जर आपण आपल्या मुलांना, नातवंडांना दिला ना, खरोखर खूप छान. अहो, तुम्हाला सांगते, मी 2023 साली युरोपमध्ये गेले तर स्वप्नातसुद्धा खरंच बघितलं नव्हतं. अचानकपणे आम्हाला जायचं योगाला. बरं तर बरं, कधीतरी विचार केला असेल की ऑस्ट्रेलियाला जाईन माझी भाची असल्यामुळे, पण न्यूझीलंडही त्याच्यात जमून गेलं. का? तर आम्ही एकत्रपणे स्वप्न पाहिलेली आहेत आणि त्यांच्यासाठी नियोजन करत आलो आहोत आणि त्या बचतीतून आपलं स्वतःचं जीवन समृद्ध बनवायचं. कारण प्रवास माणसाला खूप समृद्ध बनवतो. खूप त्याच्यामध्ये आपण इतरांशी देवाणघेवाण करतो, त्यांची आपल्याला गोष्टी कळतात, आपल्या गोष्टी त्यांना कळतात. एकमेकांकडनं आपण प्रेरणा घेऊन पुढे जाताना खरोखर आपल्याला असं वाटतं की हा आनंद अनंत काळपर्यंत टिकावा. आणि त्यासाठी माझं तर बाबा बिझनेस ऑफ ब्लेसिंग्सबद्दल मी बोलायची थांबूच शकत नाही, कारण मला जर फायदा झाला आहे तर ते मला इतरांना सांगायला हवं. आणि त्यासाठी तुम्हाला पण काही माहिती हवी असेल तर निश्चितपणे माझ्या ह्या चॅनलमध्ये दिलेल्या वर्णनावरती क्लिक करून तुम्ही जाणू शकता. आपण बोलू शकतो. तुम्ही मला फक्त येस म्हणून लिहा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करीन. अहो, आपल्याला स्वप्न पाहायची आहेत. मी तुम्हाला आत्ता एक टार्गेट देऊ का? चला, पुढच्या वर्षी एप्रिलमध्ये आपण दुबईला जाऊया, आणि ते सुद्धा स्वखर्चाने. थोडंसं आत्ता आपण जरासा खर्च करायचा, म्हणजे कसा की आपण काही वस्तू ज्या आपल्या घरात लागणाऱ्या आहेत त्याच खरेदी करायच्या, ज्या आपल्या <coughs> आपल्या तब्येतीसाठी आणि आपल्या घरातल्या ज्येष्ठांच्या तब्येतीसाठी लागणारे जे काही खर्च आहेत त्या खर्चांमधनंच आपण जरा वेगळ्या प्रकारे फॉरेवर लिव्हिंग प्रॉडक्ट्सचे आपण प्रॉडक्ट घेतले, ते उत्पादनं वापरून पाहिली तर ते वापरल्याबद्दल आपल्याला कॅशबॅकसारखं मिळतं. आणि जेव्हा आपण आपल्या व्यक्तींना झालेला फायदा इतरांना सांगतो, ते लोकंसुद्धा ते तशाच प्रमाणे करणार आणि मग त्याचं कमिशन आपल्याला कंपनी देते. ते कमिशन मोठं काम नाही आहे, परंतु हा जो आनंद आहे एकमेकांना आपले अनुभव, चांगले अनुभव सांगण्याचा आणि जे आपल्या ऊर्जेवर, आपल्या तब्येतीवर, आपल्या दिसण्यावर, आपल्या वागण्यावर जो परिणाम होतो ना, खरोखर एकमेकांना एवढ्या प्रकारे प्रोत्साहन देणारी लोकं आमच्या फॉरेवर लिव्हिंग प्रॉडक्ट्समध्ये आहेत की ते सतत आणि सतत विचारत असतात की कसं आपण एकमेकांना पुढे न्यायचं आहे, आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. कारण आमचे जे फाउंडर होते फॉरेवर लिव्हिंग प्रॉडक्ट्सचे, रेक्स मॉन, ते म्हणायचे की रिकामा खिसा हा जगातलं सर्वात मोठं दुःखाचं कारण आहे.
आणि तो रिकामा खिसा रिकामा राहू नये ह्याच्यासाठी आपल्या फॉरेव्हर लिव्हिंग प्रॉडक्ट्सच्या बिझनेसबद्दल गरजवंतांना सांगा. अहो, तुम्हाला आम्हाला नाही आहे गरज, आपण निभावून नेतोय, परंतु खरोखरच काही गरजू आपल्या आसपास असतील आणि त्यांची मुलं असतील जे उमेद हरायला लागलेत लवकर, त्यांना उमेद मिळावी, त्यांना ऊर्जा मिळावी, त्यांना पूर्णपणे फ्युचरकडे, भविष्याकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन मिळावा असं जर वाटत असेल तर निश्चितपणे आपण आपल्या फॉरेव्हर लिव्हिंग प्रॉडक्ट्सच्या माध्यमातून ती स्वप्न त्यांची खरी करण्यासाठी एक ऊर्जा देऊ शकतो, एक प्रेरणा देऊ शकतो. आणखी काय हवं आहे? जे आपण मार्गदर्शन केल्यामुळे, त्याच माझ्या मॅडम म्हणायच्या, मार्गदर्शन रूपी सूर्याने काळे ढग, जे समस्यांचे काळे ढग आहेत ते दूर होतात. आणि अशा प्रकारे आपण इतरांना मदत केली तर देणारा पाहतच आहे की हे व्यक्तीसुद्धा आपले हात घेतलेत आणि देत आहे, तर त्यालाही आपण आशीर्वाद देऊया. या आमच्या आशीर्वादांच्या बिझनेसमध्ये खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. आपण निश्चितपणे सगळी स्वप्न खरी करू. आणि मी म्हटल्याप्रमाणे पुढच्या वर्षी एप्रिलमध्ये माझ्याबरोबर दुबईला घेऊन जाईन मी तुम्हाला. चला तयारीला लागूया.